हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यातील हानकदरी या ठिकाणी 2 दिवसीय जंगी शंकरपटाचं आयोजन करण्यात आले असून मान्यवरांच्या हस्ते आज उद्घाटन करण्यात आलेलं आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त 2 दिवसीय भव्य जंगी शंकरपटाचं आयोजन करण्यात आले असून उद्या मान्यवरांच्या हस्ते भव्य बकरी देण्यात येणार आहे. तरी या जंगी शंकरपटाचं उद्घाटन हिंगोली विधानसभेचे माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांच्या हस्ते करण्यात आले असून यावेळी विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष श्री भास्करराव बेंगाळ साहेब, शिवसेना शिंदे गटाचे तालुका प्रमुख अमोल खिल्लारी, निखिल भाऊ देशमुख यांच्यासह मान्यवर, ज्येष्ठ नागरिक, सामाजिक कार्यकर्ते, राजकीय पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आज दिनांक 22 मार्च रोजी दुपारी 2 वाजता उद्घाटन सोहळा संपन्न झाला. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.